एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत आरंभ पालक मेळाव्याचे आयोजन नगर तालुक्यातील आदर्शगाव मांजरसुंबा येथे करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बुऱ्हानगरचे सरपंच रावसाहेब कर्डिले, आदर्शगाव मांजरसुंबाच्या सरपंच रुपालीताई कदम, उपसरपंच जालिंदर कदम, बालविकास प्रकल्प अधिकारी नगर दीपक मेहत्रे, संरक्षण अधिकारी सचिन जाधव, पर्यवेक्षिका मंजुषा शिंदे, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालक आणि आदर्शगाव मांजरसुंबा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्यात बालकांच्या पालकांना बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींचे स्टॉल अंगणवाडी सेविकांनी लावले होते. यामध्ये मुलांचा बौद्धिक, शारीरिक, सामाजिक विकासासाठी आवश्यक असणाऱ्या शैक्षणिक साहित्यांचे स्टॉल लावण्यात आले. आहारविषयक जनजागृतीसाठी सकस आहार कसा असावा याची माहिती देण्यात आली. दिवसभर गावातील बहुसंख्य माता व पालकांनी या मेळाव्याला भेट दिली. अंगणवाडी सेविकांनी अंगणवाडीत मेळावे आयोजित करून मातांना साक्षर करून कुपोषणाचे प्रमाण कमी करावे असे आवाहन बालविकास प्रकल्प अधिकारी दीपक मेहत्रे यांनी केले. या प्रदर्शनाच्या माध्यमातून पालकांना आपल्या पालकाच्या प्रत्येक विकासाच्या टप्प्याचे जवळून ज्ञान व्हावे आणि कोणत्या उपक्रमामधून, कोणत्या कार्यकौशल्यामधून मुलांचा विकास होतो, कोणत्या प्रकारचा विकास कोणत्या ॲक्टिव्हिटीमधून साधला जातो याची माहिती पालकांना मिळावी. तसेच बालकांना कोणता आहार कसा असावा याबाबत चार्ट तयार करून देण्यात आला. बाळाच्या मेंदूचा विकास हा वयाच्या 2 वर्षापर्यंत 80% होत असतो, तर हा विकास योग्य दृष्टीने होण्याच्या दृष्टीने बाळाला कसे मार्गदर्शन करायचे याच्याबाबत सुद्धा अंगणवाडी सेविकांनी पालकांना उत्तमरित्या सविस्तर माहिती दिलेली आहे. यावेळी सर्व पर्यवेक्षिका, सर्व अंगणवाडी सेविकांनी परिश्रम घेतले.
आता हा उपक्रम जर पाहिलं तर अतिशय उत्कृष्ट असून अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम पाहतो. त्याचं कारण आहे आपल्याला माहिती आहे का, 3 वर्षाच्या नंतर जे काही मुलं आपण पाहतो अंगणवाडीच्या शाळेमध्ये येतात, त्यावेळेला आपण पाहतो का तिथून पुढचं संगोपन आपण पाहतो का आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस स्वतःच्या मुलाप्रमाणे म्हणा स्वतः त्याचं संगोपन करण्याचा प्रयत्न करण्याचं काम करतात. त्यांना शाळेचं शिकवण असेल, लागणारं त्या ठिकाणी वयानुसार जे लागणारं अन्न असेल, तर सगळ्या प्रकारची सेवा आणि सोय करून देण्याचं काम तुमच्या माध्यमातून होत आहे. परंतु 3 वर्षाच्या आधी मात्र ती जी काही मुलं जन्माला येतात ती आईची आणि कुटुंबाची जबाबदारी असते. परंतु बऱ्याच वेळेला आपण पाहतो आई असेल, कुटुंब असेल, लहानपणी मुलाला दुर्लक्ष केलं जातं. ज्या वयामध्ये ज्या गोष्टीची गरज असते, ज्या गोष्टीची आवश्यकता असते त्या वयामध्ये मला असं वाटतं का ते काय मुलाला कुठल्याही प्रकारचं खाणं मिळत नाही आणि मग जी काय त्याची मेंदूची जी काही प्रगती व्हायला पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये काय कुठल्याही प्रकारचं होण्याचं काम होत नाही. म्हणून आज आता आपण पाहतो का हे तुमच्या माध्यमातून सगळं आता ही प्रशिक्षण द्यायचं आणि ती प्रशिक्षण दिल्यानंतर तुम्ही जे काय आपण पाहतो जे पालक असतील त्यांना आपण ही सगळी घरी जाऊन माहिती देण्याचं काम आपल्याला करायचंय. आणि प्रत्येक आता अंगणवाडी सेविका असन, मदतनीस असन, तिने जे जे आता आपण पाहतो का ह्या कार्यक्रमामध्ये सांगितलं जाईल त्याचा अनुक्रमण आपल्या सगळ्या महिलांनी प्रत्येकाने घरोघरी जाऊन करण्याचं काम प्रयत्न करावं ही अपेक्षा करतो.
नमस्कार, मी दीपक मेत्रे, बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, नगर ग्रामीण 2. एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत आरंभ व ई आकार अशा उपक्रमाच्या माध्यमातून पूर्वशालेय शिक्षण ही जी सेवा आहे ती देण्यामध्ये आम्ही प्रयत्नरत आहोत. यामध्ये या सेवांची गुणवत्ता वाढवत आहोत. वाढवण्यासाठी जे प्रयत्न करत आहोत ते पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. एक प्रकारे पूर्वशालेय शिक्षणामध्ये बालकांच्या विकासासाठी जे काही उपक्रम घेतले जातात, ज्या ॲक्टिव्हिटी घेतल्या जातात त्याची प्रदर्शनी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. या प्रदर्शनीच्या माध्यमातून पालकांना आपल्या पाल्याच्या प्रत्येक विकासाच्या टप्प्याचं जवळून ज्ञान व्हावं व कोणत्या उपक्रमामधून, कोणत्या कार्य कौशल्यामधून मुलांचा विकास होतो, कोणत्या प्रकारचा विकास कोणत्या ॲक्टिव्हिटीमधून साधला जातो याची माहिती पालकांना मिळावी. तसेच पोषणासंदर्भात पण या ठिकाणी माहिती दिली जाते. पोषण व आरोग्य आणि शिक्षण या तीनही गोष्टीला डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत आणि हे उपक्रम नियमित अंगणवाडीमध्ये घेतल्या जातात हेही पालकांना समजावं, त्यामुळे आम्ही ह्या उपक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. मांजरसुंबा गावातील सर्व पालकांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. तसेच आमच्या सेविकांनी आणि मदतनीसनी यासाठी मेहनत घेतली. या उपक्रमामधून आम्ही असा संदेश देत आहोत की यापुढेही याच्यामध्ये आम्ही निश्चितच नवीन नवीन उपक्रमाची वाढ घडवून आणू आणि इतर गावांमध्ये सुद्धा असे उपक्रम आम्ही घेत आहोत.
नमस्कार, मी पर्यवेक्षिका शिंदे MR. माझ्याकडे जेऊर आणि इमामपूर हे दोन गटाचा चार्ज आहे. तर या अंतर्गत आपण आरंभ पालक मेळावा आयोजित केलेला आहे. तर या मेळाव्यामध्ये आपण आपल्या लहान बाळांची काळजी कशी घ्यावी, म्हणजे घरामध्ये जे बाळाची निगा राखणाऱ्या व्यक्ती असतात, आई वडील, आजी आजोबा आणि त्याची भावंड, तर यांनी कशी निगा राखावी आणि बाळाचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून, म्हणजे त्याचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक, शारीरिक हा विकास घडत असताना वयाच्या कोणत्या कोणत्या टप्प्यावर कुठले कुठले उपक्रम आपण राबवावेत याच्यासाठी अंगणवाडी सेविकांनी टाकाऊपासून वेगवेगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत आणि बाळांशी कशा प्रकारे आई वडिलांनी संवाद साधावा, आजी आजोबांनी संवाद साधावा, त्यांना काय खायला घालावं आणि आहाराची वारंवारता कशी असावी, विविधता कशी असावी याबद्दल वेगवेगळे चार्ट दिलेले. बाळाच्या मेंदूचा विकास हा वयाच्या 2 वर्षापर्यंत 80% होत असतो. तर हा विकास योग्य दृष्टीने होण्याच्या दृष्टीने बाळा कसं मार्गदर्शन करायचं याच्याबाबत सुद्धा अंगणवाडी सेविकांनी पालकांना उत्तमरित्या सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि त्यांना तसं हे जे उपक्रम राबवले याच्यामधनं पालकांचे आणि बाळाचे सुद्धा एक कुतूहल निर्माण होतं, एक नाविन्यपूर्ण दृष्टी निर्माण होती आणि त्यांना सुद्धा असं वाटतं की आपलं बाळ सुद्धा सुदृढ व्हावं आणि त्यांना त्याची माहिती होऊन याद्वारे ते आपल्या बाळाचा योग्य रीतीने विकास करू शकत आहेत.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.